सौंदलगयात पळशीच्या कार्तिक जाधवांची बैलगाडी प्रथम. सौंदलग्यात लक्ष्मीदेवी यात्रेनिमित्त विविध शर्यती उत्साहात. सौंदलगा येथील लक्ष्मीदेवीच्या त्रैवार्षिक यात्रेनिमित्त बुधवारी सकाळी विविध शर्यती उत्साहात पार पडल्या. जनरल अ गट बैलगाडी शर्यतीत पळशीतील कार्तिक जाधव यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक पटकावला. दानोळीतील बंदा खिलारे व वृषभ राणे यांच्या बैलजोडीने द्वितीय व तृतीय क्रमांक मिळविला. त्यांना अनुक्रमे एक्कावन्न, एक्केचाळीस व एकतीस हजार रुपये बक्षिसे देण्यात आली. शर्यती पाहण्यासाठी शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. घोडा शर्यतीत रजनी प्रेमी कोगनोळी, आकाश घस्ते व रामा हराळे गळदगा यांनी क्रमांक पटकावले. जनरल घोडागाडी शर्यतीत सागर पाटील सौंदलगा, महेश फल्ले कागल व वसंत मधाळे हुपरी यांनी क्रमांक पटकावले. आदत बैलगाडी शर्यतीत मोहसिन आत्तार कुर्ली, रावसाहेब बेनाडे भिवसी व सचिन पाटील आदी यांनी क्रमांक पटकावले. एक घोडा व एक बैलगाडी शर्यतीत बजरंग पाटील, सदाशिव धनगर सौंदलगा, बंदा खिलारे दानोळी यांनी क्रमांक पटकावले. दोन दाती व चार जाती बैलगाडी शर्यतीत रणजित गायकवाड वडणगे पाडळी, रामा जैनवाडे व हरी पडळकर यांनी क्रमांक पटकावले. जनरल ब गट बैलगाडी शर्यतीत पिंटू जाधव भिवसी, राजू कवाळे वळीवडे व सौरभ भांदारे कोरोची यांनी क्रमांक पटकावले. घोडागाडी अ गट शर्यतीत संजय साजरे सौंदलगा, संतोष पाटील सौंदलगा, लगमण्णा एडकर अब्दुललाट व सागर गवंडी नृसिंहवाडी यांनी यश मिळविले. सकाळी बसवज्योती युथ फाउंडेशनचे अध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले यांनी पूजन व शर्यतीचे उद्घाटन केले. विजेत्यांना यात्रा कमिटीचे अध्यक्ष पुंडलिक भेंडगुळे, उपाध्यक्ष पांडुरंग पाटील, सचिव आप्पासो सुरवसे, सदस्य अशोक साळुंखे, बाळासो पाटील, दादासाहेब कांबळे, विक्रम पाटील, बाबू हातकर, संजय इंगवले, सिद्धू शिगावे, महादेव मुरचिटे, सिद्धू भानसे, अशोक चौगुले, सचिन चौगुले, संतोष शिंदे, एकनाथ हातकर, सार्थक चौगुले, तानाजी कुंभार, भास्कर कुंभार, प्रकाश कुंभार, तानाजी वाकरुसे, विनायक कांबळे, अजित कांबळे, विकास मेस्त्री, उत्तम यादव, दिलीप यादव, विलास भोसले, केशव मेस्त्री यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.